घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
पलूस तालुक्याचा पाणी प्रश्न तातडीने सोडवणार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. तारळी धरणाच्या लिंक लाईनच्या कामासंदर्भात एकोणतीसला बैठक. पलूस तालुक्यातील मोराळे, बांबवडे, आंधळी व सांडगेवाडी गावातील शेतीच्या पाण्याची टंचाई तातडीने सोडवणार आहे. आरफळ योजनेच्या डाव्या कालव्याला जोडणाऱ्या तारळी धरणाच्या लिंक लाईनचे काम पूर्ण होण्यासाठी सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी पुणे येथे मुख्य अभियंत्यांसमवेत बैठक आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी दिली. आज बुधवारी तालुक्यातील आंधळी, मोराळे व सांडगेवाडी येथील आरफळ योजनेच्या डाव्या कलव्याला जोडणाऱ्या तारळी धरणाच्या लिंक लाईनचे काम पूर्ण होण्यासाठी तीनही गावातील शेतकरी व अधिकारी यांच्यासमवेत पलूस येथील कृष्णा वेरळा सूतगिरणी येथे बैठक झाली. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी पाण्याची टंचाई लक्षात घेऊन शेतकऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून कोणत्याही परिस्थितीत शेतीला तातडीने पाणी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. पुणे येथील मुख्य अभियंत्यांसमवेत शेतकरी व अधिकारी यांची सोमवारी एकोणतीस तारखेला बैठक घेण्याचा निर्णय घेतला. बैठकीत उपस्थित शेतकऱ्यांनी आमदार डॉक्टर कदम यांच्यासमोर शेतीच्या पाण्याच्या टंचाईचा प्रश्न उपस्थित करून गांभीर्य सांगितले. चालू वर्षी पावसाचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे शेती व पिण्याच्या पाण्याची टंचाई भासणार असल्याचे सांगून आरफळचे पाणी कमी प्रमाणात मिळणार असल्याचे सांगितले. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता राजन डवरी, टेंभू योजनेचे कार्यकारी अभियंता आर वाय रेड्डीआर, कृष्णा कालव्याचे उपअभियंता पी जी महिंद, उपअभियंता बी आर पाटील, आरफळचे उपअभियंता Dhotre, D S Sonwalkar, S N Naik तसंच आंधळीचे सरपंच अमित चव्हाण, विजय पवार, बजरंग जाधव, मोराळेचे माजी सरपंच विकास पाटील, बाळासाहेब पाटील, उत्तम पाटील, अशोक शिंदे, सांडगेवाडीचे सरपंच अमर वडार, उपसरपंच सतीश शिंदे, सुनील सूर्यवंशी, अनिल शिंदे व शेतकरी उपस्थित होते. पलूस व तालुक्यातील तलावातील गाळ काढण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. यावर आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी पाटबंधारे विभागाने ना हरकत दाखला दिल्यास तातडीने तलावातील गाळ काढण्यात येईल, त्यासाठी डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखाना सहकार्य करेल असे आश्वासन दिले.